नमस्कार मित्रांनो, तर तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये अर्णवने ईश्वरीला प्रॉमिस केलेलं असतं, आज संध्याकाळपर्यंत राकेशला तुझे पाय धुवायला लावेन. त्याप्रमाणे अर्णवने सगळी सेटिंग केलेली असते. गुरुजी घरी आलेले असतात आणि गुरुजी सांगतात की गृहलक्ष्मीचे पाय धुवायचे आणि तिची पूजा करायची. अंजली विचारते, हे कोणी करायचं, मी केलं तर चालेल का? गुरुजी म्हणतात, नाही, हे बायकाने नाही करायचं, घरातल्या पुरुषाने गृहलक्ष्मीचे पाय धुवायचे, म्हणजे ईश्वरीचे पाय धुवायचे. अंजली विचारते, पण आता कसं ठरणार, आपल्या घरात तर चार पुरुष आहेत, नेमकं कोणी पाय धुवायचे? गुरुजी म्हणतात, एक सोपी आयडिया आहे, आपण चिठ्ठ्या टाकू. गुरुजी प्रत्येकाच्या नावाची चिठ्ठी बनवतात आणि त्यातली एक चिठ्ठी उचलतात, त्यात ऑब्व्हियसली राकेशचंच नाव येतं. गुरुजी मोठ्याने नाव वाचतात आणि म्हणतात, तुम्ही पूजा करायची. अंजली खुश होते. अंजली म्हणते, वा, म्हणजे किती छान आहे हा मान, गृहलक्ष्मीचे पाय धुवायचे तेही माझ्या नवऱ्याने, खूप छान आहे हे. राकेश म्हणतो, हो चालेल ना, मी पाय धुतो, एकदम मस्त पाय धुतो. राकेश मनात विचार करतो की आता पाय धुण्याच्या बहाण्याने ईश्वरीला घाणेरडा स्पर्श करता येईल. गुरुजी म्हणतात, पाय धुवायचे, पण हो, पाय धुत असताना तुम्ही त्यांना अजिबात हात लावायचा नाही, नाहीतर देवी कोपेल. राकेश म्हणतो, एक काम करा ना, त्यापेक्षा मी पाय धुत नाही ना, दुसऱ्या कोणाला तरी मान द्या, मला चालेल, मला राग वगैरे काही येणार नाही. अंजली म्हणते, अहो असं कसं बोलताय तुम्ही, एवढ्या चिठ्ठ्या काढल्या त्यातून तुमचंच नाव निघालं, आता देवीने सांगितलं ना, देवीने निवडलंय ना तुम्हाला, मग तुम्ही नाही म्हणायचं नाही, तुम्ही आता ही पूजा करायचीच आहे, ईश्वरीचे पाय तुम्ही धुवायचेत. अंजलीच्या हट्टामुळे राकेश काही नाही म्हणू शकत नाही. अर्णव गुरुजींना म्हणतो, गुरुजी आमच्या जिजूंना येत नाही हो पाय धुवायला, तुम्ही त्यांना शिकवाल का? गुरुजी म्हणतात, हो मी त्यांना दाखवतो ना कसे पाय धुवायचे. वल्लरी सगळ्यांना नोटीस करत असते, तिला या सगळ्यामध्ये काहीतरी गडबड वाटते. थोड्या वेळाने हॉलमध्ये मधोमध खुर्ची ठेवली जाते आणि राकेशला अर्णव म्हणतो, जीजू चला पूजा करायची आहे ना. राकेश ईश्वरीच्या पायाजवळ बसतो. ईश्वरीला खूप चांगलं वाटतं, अर्णवने जे वचन दिलं होतं ते पूर्ण केलं म्हणून ती त्याच्याकडे प्रेमाने बघत असते. अर्णव राकेशला म्हणतो, जीजू अहो तुम्ही तर गुडघेच टेकलेत, बसून छान पूजा करू शकता तुम्ही. राकेश म्हणतो, नाही मी ह्या अशीच पूजा करतो. गुरुजी म्हणतात, चला पूजा सुरू करा, पण हो एक लक्षात ठेवा, गृहलक्ष्मीच्या पायाला स्पर्श होता कामा नये, नाहीतर देवी कोपेल. आता मी सांगतो तशी पूजा करा. गुरुजी राकेशला पूजा करायला सांगतात आणि राकेश ईश्वरीच्या पायाची पूजा करतो. राकेश पूजा करतो आणि म्हणतो, चला झाली पूजा, आता उठतो मी आता. राकेश उठत असतो. अंजली म्हणते, अहो असं कसं उठताय तुम्ही, तिच्या पाया तर पडा. राकेशला आठवतं की सकाळी अर्णव जे म्हणाला होता ते त्याने सत्य करून दाखवले. ईश्वरीचे पाय धुवायला तर लागलेत, पण त्यासोबत आता पायासुद्धा पडाव्या लागणार. अंजली पुढे म्हणते, अहो पाया पडल्याशिवाय पूजा कशी काय पूर्ण होणार? आणि माझी पूर्ण खात्री आहे, तुम्ही अगदी मनोभावे पूजा केली आहेत ना, आता तुम्ही पायासुद्धा तसेच पडणार.
राकेश ईश्वरीच्या पाया पडतो, तिच्या पायावर डोकं ठेवतो आणि म्हणतो, आता झाली पूजा पूर्ण. राकेश उठून उभा राहतो. अर्णव म्हणतो, जीजू आता हॅपी ना? अहो माहिती आहे मला देवावरती तुमची श्रद्धा आहेच आणि त्यात आता तुम्ही पूजा केलीत, तुम्ही खुश असाल हो ना? राकेश म्हणतो, हो ना, मला आनंद तर खूप झालाय. अविनाश म्हणतो, आणि मेन म्हणजे काय असताना जावई बापू, अहो पापं करण्यासाठी आधी गाठीशी पुण्य असावं लागतं. वल्लरी म्हणते, अहो काहीतरीच काय बोलताय तुम्ही, आपले जावई बापू अगदी पुण्यवान आहेत. अविनाश म्हणतो, हो खूप पुण्यवान आहेत, मी यांच्या पुण्याची यादीच वाचून दाखवू शकतो आणि त्यात अजून एक पुण्य असलं तर काय बिघडतंय. वल्लरी म्हणते, बास करा आता. वल्लरी गुरुजींना म्हणते, गुरुजी चला फराळ करून घ्या. सगळे फराळ करायला जातात. राकेश सुद्धा जात असतो. अर्णव त्याला थांबवतो. अर्णव म्हणतो, जीजू अहो पाडव्याच्या शुभेच्छा. राकेश शेकहँड करतो आणि तिथून निघून जात असतो. अर्णव त्याचा हात ओढतो आणि त्याला जवळ ओढतो. अर्णव म्हणतो, बघितलास ना, मी माझा शब्द पाळलाय. मी काय काय करू शकतो याचा अंदाज तर तुला आलाच असेल ना? अरे मी जे करू शकतो ना त्याचा हा छोटासा डेमो होता. ईश्वरीसुद्धा राकेशला दिवाळी पाडव्याच्या शुभेच्छा देते. राकेश इथून निघून जातो आणि ईश्वरी अर्णवकडे प्रेमाने बघत राहते. तर थोड्या वेळाने गुरुजींची ॲक्टिंग करणारा तो ॲक्टर बाहेर येतो. अविनाश त्याला पैसे देतो, thank you म्हणतो आणि तो ॲक्टर निघून जातो. राकेशने कारच्या मागे लपून हे सगळं पाहिलेलं असतं. राकेश अविनाशवरती खूप चिडतो आणि राकेश दगड फेकून अविनाशला मारणार असतो. तेवढं तिथे अर्णव येतो. अर्णव आल्यामुळे राकेश इथेच थांबतो आणि त्या दोघांचं बोलणं चोरून ऐकतो. अर्णव विचारतो, मामा दिले का पैसे, गुरुजी गेले का? मामा म्हणतो, हो गेला तो, त्याला पैसे दिले, चांगली ॲक्टिंग केली त्याने. अर्णव विचारतो, पण उद्याच्या पार्टीचं काय? मामा म्हणतो, अरे उद्याची पार्टी एकदम भारी होणार आहे, मी सगळी तयारी करून ठेवली. आणि अर्णव तुला माहिती आहे का, उद्याची पार्टी मी खूप एन्जॉय करणार आहे, कारण त्या राकेशचे मस्त नाक ठेचलंस तू, त्या राकेशला बरोबर ईश्वरीच्या पायाशी आणलंस. अर्णव म्हणतो, मामा त्या राकेशला चांगला धक्का बसला असेल, पण तो इझिली शांत बसणार नाही आहे, तो पुढच्या मूवचं प्लॅनिंग करत बसला असेल. अविनाश म्हणतो, ते तर आहेच, पण जाऊ देत, मला एक सांग, ईश्वरी आनंदात आहे ना? अर्णव लाजत असतो. मामा म्हणतो, अरे बापरे, हे काय बघतोय मी, प्रेमात पडलेला ग्रेट ए एस आर लाजतोय. वा वा वा, क्या बात है अर्णव, मस्त हा. अर्णव म्हणतो, मामा मी सिंदूरच्या चेहऱ्यावरचा आनंद मला नेहमी टिकवून ठेवायचा आहे आणि त्यासाठी मला त्या राकेशला कंट्रोलमध्ये ठेवावं लागणार आहे, त्यामुळे आता आपल्याला अलर्ट राहावं लागेल. अविनाश अर्णव आतमध्ये जातात. राकेशने अविनाश अर्णव यांचं बोलणं ऐकलेलं असतं. राकेश मनात म्हणतो, म्हणजे खोटा गुरुजी आणून यांनी माझा गेम केला. अर्णव राजे शिर्के, मी तुला सोडणार नाही.
तुझ्यावरती पस्तावण्याची वेळ येणार आहे. तर थोड्या वेळाने ईश्वरी रूममध्ये येते. अर्णवने आपल्याला सकाळी जे वचन दिलं होतं ते अर्णवने पूर्ण करून दाखवलं म्हणून तिला आनंद होतो. अर्णव तिथे येतो. अर्णव तिला खुश बघून खूप खुश होतो. अर्णव म्हणतो, हे स्माईल थोडं वेगळं आहे ना? ईश्वरी विचारते, म्हणजे का वेगळं? अर्णव म्हणतो, ईश्वरी आज खूप दिवसांनी इतके हॅपी दिसतेस तू आणि आज तू ओरिजिनल स्माईल केलेस. तुझ्या डोळ्यात दिसतंय ना ते आज कित्येक दिवसांनी मला दिसले. ईश्वरी म्हणते, सर आज तुम्ही इतक्या बढिया गिफ्ट दिले ना मला, त्या हलकट माणसाला माझ्या पायाशी आणलं, खरंच मला खूप छान वाटतंय. सर तुम्ही जे बोललात ना ते तुम्ही मला करून दाखवलं. आता तर आहे ना त्या राकेशबद्दल जे काही भीती होती मनात ते सगळे गायब होऊन गेले. आज मी खूप म्हणजे खूप आनंदात आहे असं तुमच्याबद्दल ना. ईश्वरी बोलता बोलता गप्प होऊन जाते. अर्णव विचारतो, माझ्याबद्दल काय? ईश्वरी म्हणते, तुमच्याबद्दल आज खूप अभिमान वाटतोय मला. तुम्ही त्या राकेशला त्याची अवकात दाखवून दिलीत. शहाणा असेल ना आता तरी नीट वागायला लागेल तो. सर मी तुम्हाला खरंच सांगते, आज मी खूप म्हणजे खूप खुश आहे. अर्णव म्हणतो, तू खुश आहेस ना बस, मला बाकी काही नको, माझ्यासाठी खूप मिळालं मला. ईश्वरी अर्णवला सारखं सारखं thank you thank you म्हणत असते. अर्णव म्हणतो, मी सिंदूर आपलं ठरलंय ना, thank you म्हणायचं नाही. ईश्वरी म्हणते, ठीक आहे, पण हो या बदल्यात तुम्हाला रिटर्न गिफ्ट काय हवंय ते तरीच मला सांगा. अर्णव म्हणतो, रिटर्न गिफ्ट ना ते तर मला हवंच आहे. ईश्वरी विचारते, काय हवंय तुम्हाला, काय देऊ मी तुम्हाला? अर्णव ईश्वरीच्या खूप जवळ येतो. अर्णव म्हणतो, ईश्वरी रात्री झोपताना तुझा. ईश्वरी घाबरते, त्याच्याकडे बघत राहते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की रात्री अर्णव खाली येतो आणि अविनाशला विचारतो, राकेश कुठे दिसला नाही तो? अविनाश म्हणतो, नाही मला पण दिसला नाही. अर्णव म्हणतो, मामा तो नक्कीच काहीतरी करणार आहे. तर इकडे राकेश मनात विचार करतो म्हणतो, चिंटुकल्या माझ्या वाकड्यात जाऊन तू खूप मोठी चूक केलीस, त्यामुळे चिंटुकल्या आता तुला जीव गमवावाच लागणार. तर दुसऱ्या दिवशी ईश्वरीच्या हातातून कुंकू सांडतं. ईश्वरी रडायला लागते. अर्णव तिथे येतो म्हणतो, मी सिंदूर अगं इतकी का रडतीयस तू, फक्त कुंकू तर सांडलंय. ईश्वरी म्हणते, सर हा चांगला संकेत नाहीये, मला भीती वाटते, तुम्हाला काही व्हायला नको. अर्णव ईश्वरीला समजावत असतो पण ईश्वरीचं मन काही मानत नाही. कुंकू सांडलं म्हणजे मोठा अपशकून होणार असं तिला वाटत असतं आणि ती पुन्हा रडायला लागते.